या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता: शाखा नंबर एक, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर दोन, स्पीड शोरूम जवळ, अवंतारा लॉन समोर, M I D C Solapur. दोन दिवसांपूर्वी झालेल्या सोलापूर शहरात ढगफुटी सदृश्य पावसामुळे शहरात हाहाकार निर्माण झाला आहे. अनेक घरात पाणी शिरल्यामुळे अनेक कुटुंब बाधित झाले होते. महापालिका प्रशासन कोणतीच हालचाल दिसत नसल्याने खासदार प्रणिती शिंदे यांनी नाराजी व्यक्त केली. दोन दिवसापूर्वी पावसाने सोलापूरकरांना चांगलेच झोडपून काढल्यानंतर देखील पालिका प्रशासनाकडून कोणतीच हालचाल दिसत नसल्याचे स्पष्ट होत शुक्रवारी खासदार प्रणिती शिंदे यांनी पालिकेत येऊन पालिका आयुक्तांच्या समोर नगर अभियंता सारिका अकुलवार यांची चांगलीच खरडपट्टी करताना दिसून आले. सोलापूर महानगरपालिका आयुक्त कार्यालयात आयोजित करण्यात आलेल्या बैठकीत खासदार प्रणिती शिंदे, शहराध्यक्ष चेतन नरोटे, माजी महापौर आरिफ शेख, अलका राठोड, माजी नगरसेवक प्रवीण निकाळजे, माजी नगरसेवक विनोद भोसले, विरतोज पटेल, रियाज हुंडेकरी आदी प्रमुख नेत्यांसह महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, नगर अभियंता सारिका अकुलवार आदी उपस्थित होते. मागील एक वर्षापासून केंद्र निधीचा विनियोग व्यवस्थित केला जात नाही. खासदारांनी कोणतीही शिफारस दिली नाही तरी देखील रस्त्याची कामे करण्यात आली. शिवाय पालिका प्रशासनाकडून भाजपा नेत्यांच्या सांगण्यावरून कामे करून घेतली जातात, मात्र काँग्रेस पक्षाच्या प्रभागातील जाणीवपूर्वक कामे नाकारली जात आहेत. एनकॅपच्या माध्यमातून सुचवण्यात आलेली कामे नगर अभियंता का नाकारतात असा सवाल उपस्थित करत पालिका प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर नाराजी व्यक्त करताना खासदार प्रणिती शिंदे यांनी आयुक्तांच्या साक्षीने नगर अभियंता सारिका अकुलवार यांची खरडपट्टी करताना दिसून आल्या. पालिका आयुक्तांच्या बैठकीत आक्रमकपणे आपली बाजू मांडून झाल्यानंतर माध्यमांशी बोलताना खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या, लोकल बॉडी पालिकेत गठीत नसल्याने पालिका प्रशासन मनमानी कारभार करत आहे. अशीच परिस्थिती कायम राहिल्यास काँग्रेस वेगळ्या पद्धतीने देखील काम करून घेऊ शकते, असं म्हणत खासदार प्रणिती शिंदे या सोलापूर महानगरपालिका प्रशासनावर चांगल्याच नाराज झाल्या असल्याचे पाहावयास मिळाले. अतिवृष्टी झालेल्या भागाचे पंचनामे करण्याचा भाजपा शोबाच कार्यक्रम भाजपाने सुरू केला आहे. बाधित झालेल्या कुटुंबाला पंचनाम्याची मदत बरोबर एक वर्षानेच मिळेल असा टोला देखील खासदार प्रणिती शिंदे यांनी यावेळी लावला.
जो जी आर निघालाय तो पण आता हे गाजरच असावा असा आमचा आरोप आहे त्या ठिकाणी. आणि दुसरी गोष्ट, जो आवाज आजपर्यंत ओबीसींसाठी राहुलजी आमच्या नेत्यांनी उचलला आहे, त्याच्यासाठी महत्त्वाचं म्हणजे कास्ट सेन्सस होणं हे मह महत्त्वाचं आहे. ते टाइम बाउंड झालं पाहिजे. ते तुम्ही कधी करणार आहात त्याच्यासाठी जसं तेलंगणामध्ये प्रश्न विचारले ते काही डिक्लेअर करत नाही, म्हणून हे सगळं हवेत असणाऱ्या गोष्टी आहेत. सगळ्या एक समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न आहे भाजप.
ताई ताई पंचनामे करून ताई ताई पंचनामे करून शहरातल्या
रस्त्यावर उतरेल, लोकांच्या सोबत आहे, संवेदनशील आणि सहानुभूतीने आम्ही पूर्ण तयारीनिशी उतरू. लोकांमध्ये आज रोष आहे आणि तो या सत्ताधाऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा पूर्ण प्रयत्न.
हो बस. ताई ताई.
बस, ओके, thank you.
Shri Rajayya Prabhakar Gajjam यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.